नमस्कार, मी Rahul Kulkarni. आज विधिमंडळामध्ये म्हणजे नागपूरला विरोधी पक्ष नेत्यावरून रणसंग्राम सुरू आहे. खरं म्हणजे सुदृढ लोकशाहीसाठी संख्याबळ किती याला फारसं महत्त्व नाही आहे आणि तसा इतिहास आहे महाराष्ट्रामध्ये. एकतर सत्ताधाऱ्यांनी विरोधी पक्षाला विरोधी पक्ष नेतेपद दिलंच पाहिजे, संख्या त्यांची दोन असो किंवा चार असो. त्यायोगे फार फार तर काय होईल, तर सत्ताधारी पक्षाला विरोधी पक्षनेत्याला विरोधी पक्ष नेतेपद देऊन आपण लोकशाहीचा सन्मान केला हा संदेश जाईल. पण ना ते देशपातळीवरती झालं आहे ना महाराष्ट्रामध्ये तसं होताना दिसतंय. आता हा किती जरी राजकारणाचा भाग म्हटलं तरी मी तेच म्हणतो की लोकशाहीमध्ये काही संकेत असतात. विरोधी पक्ष जितका उत्तम काम करेल तेवढं सत्ताधाऱ्यांसाठी ते दिशादर्शक असतं. काही वेस्टेड इंटरेस्टनी लोक काही काम करतात हा भाग अपवादाचा. बरं, दुसरं असं आहे की विरोधी पक्ष नेता मिळाला म्हणजे त्याला एक गाडी आली, कॅबिनेटच्या मंत्र्याचा दर्जा मिळाला, त्यांनी मुद्दे जे उपस्थित केलेले असतात त्याच्यावरती सरकारला गांभीर्यानं पाहावं लागतं वगैरे वगैरे. पण तो जर अभ्यासू असेल तर ते काय होतं हे खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे ही एक संधी त्यांनी विरोधी पक्षाला द्यायला पाहिजे, ती आवश्यक असलेली गोष्ट आहे. आणि महाराष्ट्रातलं सरकार हे दोनशे बत्तीस प्लस एक अशा दोनशे तेहतीसच्या जोरावरती काहीही गोष्टी करतंय हा संदेश जाऊ नये. आता हे कितवं अधिवेशन आहे की विरोधी पक्ष नेते नाही आहेत. आता हे सांगितल्यानंतर आणि ज्या पद्धतीचे संकेत सरकार देत आहे ते पाहिल्यानंतर असं वाटतं आहे की विरोधी पक्ष नेतेपद ह्या अधिवेशनामध्ये देण्याची शक्यता आहे सरकार, कारण शेवटी ते सरकारच्या हातात आहे, आकडेच असे आलेले आहेत. पण त्यायोगे जी खेळी आज खेळली गेली आहे ते असं दिसतं आहे की शिवसेनेचा जो उर्वरित उद्धव ठाकरे यांचा गट आहे त्याच्यामध्ये अस्वस्थता निर्माण व्हावी. मी आत्ताच तळ कोकणामध्ये सहा सात दिवस होतो आणि माझ्या असं लक्षात आलं की तिथे भास्कर जाधवांनी स्वतःच्या कुटुंबाला अनुकूल असं पॉलिटिक्स खेळलंय. चिपळूणमध्ये त्यांनी काय केलंय की चिपळूणमध्ये माजी आमदार असलेले, दोन वेळेचे आमदार असलेले कदमांना नगराध्यक्ष पदासाठी पाठिंबा दिला. तर मला असं वाटलं की चिपळूण गुहागरमध्ये भविष्यामध्ये गुहागरला चिरंजीव आणि चिपळूणमध्ये भास्कर जाधव अशी त्यांची रचना आहे आमदारकीसाठी. मग नंतर मला असं लक्षात आलं की त्यांची कन्या पण नगरसेवक पदासाठी उमेदवार आहे आणि बहुधा असं दिसतं आहे की कदमांचा जो काही तिथे असलेला होल्ड आहे तो लक्षात घेता पुढं विधानसभेला आपल्याला गोष्टी सोप्या व्हाव्यात, सोयीस्कर व्हाव्यात ह्या दृष्टीनं भास्कर जाधवांनी ती केलेली खेळी. पण असं झालं की तिथे कदम हे जे आहे ते महाविकास आघाडीचे शरद पवार गटाचे उमेदवार आहेत आणि तिथं उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा दुसरा उमेदवार आहे नगराध्यक्ष, त्यांचा ते प्रचार करत नाहीयेत. प्रचार कोणाचा करतायत तर ते शरद पवार गटाच्या उमेदवारांचा.
हे का घडतं आहे? तर हे सोयीचं राजकारण आहे. बरं, भास्कर जाधवांच्या बद्दल ते अत्यंत तीव्रतेनं बोलतात सभागृहात वगैरे, भाषाही त्यांची फार आक्रमक असते, पण कायम त्यांच्याबरोबर एक चर्चा होत असते की ती म्हणजे ते शिवसेना सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये किंवा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जातील. सुरुवातीला तर अशीही चर्चा होती की रामदास कदमांनी त्यांचा प्रवेश रोखला, अन्यथा ते एकनाथ शिंदे यांच्याबरोबर गेलेच असते, पण ते झालं नाही. आणि म्हणून आता ती चर्चा होत असते की ते भाजपात जातील, त्यांचा एक पाय भाजपातच आहे. आणि तळ कोकणच का, अवघ्या महाराष्ट्रातल्या अनेक विरोधी पक्षातल्या नेत्याबद्दलची ही चर्चा सुरू असते. खुद्द मित्र पक्षातले उदय सामंत यांनी ज्या पद्धतीचं राजकारण रत्नागिरीमध्ये केलंय, केवळ सहा जागा भारतीय जनता पार्टीला दिल्यात आणि सगळ्या जागा एकनाथ शिंदेकडे आहेत. हे कसं घडतं? अशी ही चर्चा आहे की त्यांनी असं म्हटलंय की काय आता मला तुमच्याच पक्षात यायचंय वगैरे वगैरे. ह्या कॉन्टेक्स्टमध्ये जर विरोधी पक्ष नेतेपद आदित्य ठाकरे यांना दिलं तर काय होईल? माझ्या मते विरोधी पक्षाला त्याचं एक मोठं बळ मिळेल. स्पेशली तीन घटक पक्ष जे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवारांची, त्यानंतर काँग्रेस आणि उद्धव ठाकरे. तर याच्यामध्ये काँग्रेसच्या नेत्यांचा तर काही प्रश्नच नाही, कारण सतेज पाटलाचं कदाचित तिथे नाव येऊ शकलं असतं. म्हणजे माझ्या मते सतेज पाटलांकडे ती जास्त प्रॉबेबिलिटी होती. पण आता जेव्हा अंबादास दानवे रिटायर झालेत तेव्हा शिवसेनेनं स्वतःचा क्लेम तिथे ठेवलाय. संख्याबळाच्या दृष्टीने विचार केला तर शिवसेनेला तसं ठेवता येतं की नाही ते आता ते महाविकास आघाडीतले घटक पक्षच सांगतील. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रश्न मिटला होता तो सतेज पाटलांचा, पण सतेज पाटलांनी तो क्लेम केलेला नाही, कारण जी चर्चा सुरू झाली ती आहे आदित्य ठाकरे यांच्या नावाची. आणि म्हणून माझ्या लेखी आदित्य ठाकरे हे उत्तम विरोधी पक्षनेते होऊ शकतात का, अशी पण चर्चा होईल. आणि काय खेळी केली आहे तर भास्कर जाधवांना अस्वस्थ करायची ही खेळी आहे. कारण मी आज सकाळी वर्तमानपत्रातल्या बातम्या वाचल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की राम शिंदेकडं हा असा प्रस्ताव गेलेला आहे. तो आज गेला असेल असं मला नाही वाटत, तो खूप आधी गेला असेल, कारण अंबादास दानवेंना त्या पदावरून निवृत्त होऊन, कारण त्यांची विधान परिषदेची टर्म संपली, ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतनं विजयी झाले होते. तर आता ती टर्म संपल्यानंतर त्यांच्या ठिकाणी ज्या दुसऱ्या उमेदवारांचं नाव येणं अपेक्षित होतं, तर ते एक तर तेव्हा गेलं असेल किंवा अधिवेशनाच्या तोंडावरती ते प्रपोजल गेलं असेल. ते प्रपोजल गेल्यानंतर आज बरोबर बातमी सकाळी बाहेर आली की आदित्य ठाकरे यांचं नाव आहे. म्हणजे काय, तर दिवसभर अधिवेशनाचा पहिला दिवस, आणि ह्यालाच floor management म्हणतात, ते आपण प्रेक्षकांनी समजून घ्यायला होते. देशात असू दे नाही तर इथं असू दे, देशात पण बघा तिकडं आज वंदे भारतवरती चर्चा सुरू, वंदे मातरमवरती का दीडशे वर्ष पूर्ण झालीत म्हणून चर्चा कशावर होणं अपेक्षित होतं, एस I R वरती गेल्या आठवड्यामध्ये झालेल्या तुमच्या पेगासिस सारख्या, पण नंतर सरकारनं सांगितलं की ते पेगासिस सारखं वगैरे ऍप नाही आहे मोबाईलमधलं, तिथे चर्चा त्याची नाहीये, वंदे मातरमची आहे. आणि इथे चर्चा आहे ती विरोधी पक्षनेत्याची. खरं तर आज ज्या पद्धतीच्या सात सत्तर हजार कोटी रुपयाच्या पुरवण्या मागण्या आल्यात. एकतर सरकारने असं म्हणायला पाहिजे की आमच्या बजेटला काही अर्थ नाहीये, आम्ही त्या बजेटला उगी एक सोहळा म्हणून सुद्धा साजरा करत नाहीत. कारण मी बघतोय की गेली चार पाच वर्ष हा ट्रेंडच पडलाय की म्हणजे आता श्री अजित पवार ते अर्थसंकल्प साजरा करतायत वगैरे म्हणून. कसली शिस्त मिस्टर अजित पवार तुमची की तुम्ही अर्थमंत्री आहात, बजेट तुमचं जेव्हा तुम्ही साजरं करता त्यावेळेला वर्षाचा आराखडा असतो तो. पण आता जर सत्तर एक हजार कोटी रुपये, कारण आपला साधारणतः दोन अडीच लाख कोटी रुपयाचा लेआउट आहे बजेटचा, त्याच्यात तुम्ही आता सत्तर हजार कोटी रुपयाच्या पुरवण्या मागण्या दोन तीन अधिवेशनामध्ये सतत मांडत राहता. एक तर राज्यावरती प्रचंड असं नैसर्गिक संकट आलेलं आहे, असं दरवेळेला होतं का? यावेळेला जे तीस तीस एक एकतीस हजार कोटी रुपयाचं तुम्ही आउट शेतकऱ्यांच्या मदतीसाठी जे अनुदान दिलं आहे त्याच्यात बराचसा निधी हा तर एनडीआरएफ मधून आलाय. त्याची चर्चा आज होणं अपेक्षित होतं की पुरवण्या मागण्यामध्ये इतकी सगळे पुरवण्या मागण्या कशा, राज्याची आर्थिक शिस्त, आता मुख्यमंत्री तर सांगतच होते की राज्याची आर्थिक शिस्त बिघडत चालली आहे, इन्व्हर्टेड काम कॉमामध्ये खरं तर ते दिवाळखोरीकडे चाललंय, पण खुद्द मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की तसं काही नाहीये वगैरे. अर्थमंत्र्यांनी पण तीच भाषा आज सकाळी वापरली की आता रेव्हेन्यू जनरेशनसाठी वेगवेगळ्या खात्याला आम्ही एकत्रित घेऊन त्याच्यावरती काम करू वगैरे. हे कशाचं द्योतक आहे तर राज्याच्या बिघडलेल्या आर्थिक शिस्तीचं. हे कशाचं द्योतक आहे तर राज्यातला विकास हा हळूहळू थांबणार आहे त्याचं. हे कशाचं द्योतक आहे तर महाराष्ट्रामध्ये पायाभूत सुविधा, कारण शेवटी कॅपिटल इन्व्हेस्टमेंट जेवढी होते तेवढा अर्थव्यवस्थेला गती मिळते. त्याच्यावरती चर्चा होणं अपेक्षित होतं. दिवसभर माध्यमाचा फोकस कशावरती राहिला? आदित्य ठाकरेवरती. This is called floor management. माझ्या मते Aditya Thackeray can be a very good विरोधी पक्षनेता. त्यांचा जो काही एन्व्हायरमेंट मिनिस्टर म्हणून काम बघितलंय महाराष्ट्रानं, तर अभ्यास करण्याची त्यांची तयारी, त्यांच्या वडिलात आणि त्यांच्यात मला मूलभूत फरक हाच दिसतो. मला उद्धव ठाकरे हे फार अभ्यास करून कुठल्या विषयावरती बोलतायत, मग तो शेतकऱ्यांचा, आणि ते प्रांजळपणे म्हणतात की मला शेतीतलं कळत नाही, पण बघा अर्बन डेव्हलपमेंट आहे, जे विरोधी पक्षनेत्याचं काम असतं, देवेंद्र फडणवीसांनी उत्तम विरोधी पक्षनेता म्हणून काम केलंय, त्यांचाच पुढं वारसा चालवण्याची संधी विरोधी पक्षनेत्याला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा कोणताही नेता ते करू शकतो, पण त्यांचे सगळ्यांचे दगडाखाली आत अडकलेले आहेत, असा अपवाद सुद्धा मला राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटात दिसत नाही. ती संधी आदित्य ठाकरे यांना आहे. एक दोन जे भुंगे त्यांच्या मागे लावण्याची प्रयत्न लावण्याचा प्रयत्न झाला होता की दिशा साली दिशा साली यांच्या प्रकरणामध्ये, पण तो काही कोर्टात टिकलेला नाही. त्यामुळे अभ्यास करून व्यक्त होणारा विरोधी पक्ष नेता हे होण्याची संधी निश्चितपणे आदित्य ठाकरे यांच्याकडे. पण तसं जर झालं तर उद्धव ठाकरे यांच्याबद्दलचा चुकीचा संदेश जाईल की जेव्हा त्यांना मुख्यमंत्रीपद ते म्हणतात की शरद पवारांच्या सांगण्यावरून घेतलं, पण प्रत्यक्षात त्यांनाच ते मुख्यमंत्रीपद हवं होतं. आता चिरंजीवालाच त्यांनी विरोधी पक्षनेते पद दिलंय.
म्हणजे ह्या सगळ्या प्रोज अँड कॉन्स मी तुम्हाला सांगितल्या. आदित्य ठाकरे काय किंवा शिवसेनेचे नेते काय, त्यांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे ते ते वाशीच्या पलीकडचे नेते आहेत. मुंबईत बॉर्न अँड ब्रॉटअप आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातलं सहकार क्षेत्र, महाराष्ट्रातले समाज, सामाजिक सामाजिक अंतरंग, महाराष्ट्रातली एखादी घटना घडली की त्यानंतर उठणारे तरंग, एखादी वाक्य बोलल्यानंतर त्याचा होणारा परिणाम जो उर्वरित मुंबईच्या बाहेरचा आहे, जो की खूप मोठा व्यापक महाराष्ट्र आहे, ते त्यांना सांगता येत नाही. कारण एम एम आर रिजनमध्ये आहेतच आमदार किती, तीस पस्तीस छत्तीस असतील. हे जरा त्यांना अभ्यास करून करावं लागेल. पण विरोधी पक्ष नेत्यावरून आज दिवसभर चर्चेचा धुरळा उडवून माझ्या मते शासनानं डे वन तर जिंकलेला आहे. विरोधी पक्षाला अशा पद्धतीच्या रणनीतीचा नेहमीच अभ्यास करून पुढची पावलं उचलावी लागतात. आत्ताच भास्कर जाधवांचं मी स्टेटमेंट वाचलं, ते असं म्हणाले की आदित्य ठाकरे यांच्यासाठी मी कोणतंही पद त्यागायला तयार आहे, पण ते घेतील वगैरे असं मला वाटत नाही. हे आहे महाराष्ट्राचं राजकारण. ते असं असं दीड दिडक्या चालीनं चालत राहतं आणि म्हणूनच आपल्याला त्यातले सगळे पदर असे उलगडून सांगावे लागतात महाराष्ट्राला. थांबूया आपण इथे.